ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताकडून पराभव पत्करल्यानंतर पाकिस्तान आता पुन्हा एकदा पोकळ धमक्या देऊ लागलाय. पीओकेमध्ये जनतेला संबोधित करताना पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भारताला धमकी दिली आहे की आता भारत हल्ला करण्यापूर्वी 100 वेळा विचार करेल. हे विधान करताना शहबाज शरीफ यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. दरम्यान पाकिस्तानचे DG ISPR यांनीही भारताला श्वास रोखण्याची धमकी दिली आहे. भारताकडून झालेल्या पराभवामुळे पाकिस्तानी सैन्य संतापले, म्हणूनच DG ISPR lieutenant general Ahmad Sharif Chaudhry यांनी दहशतवादी नेता हाफिज सईदचा हवाला देत म्हटलं आहे की जर भारताने सिंधूचं पाणी थांबवलं तर आम्ही त्याचा श्वास रोखू. मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड हाफिज सईदने काही काळापूर्वी जे विधान केलं होतं तेच हे विधान आहे. भारताने सिंधू पाणी करार रद्द केलाय, त्यानंतर पाकिस्तानकडे वाहणाऱ्या नद्या कोरड्या पडत आहेत. पाण्याच्या कमतरतेमुळे टंचाई निर्माण होण्याची भीती पाकिस्तानी सैन्य आणि राजकारण्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे.